रामकृष्ण हरी. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आज आपण यमाई देवीच्या दर्शनासाठी आलो आहे आणि आज नववी माळ आहे, त्यानिमित्ताने दर्शनासाठी पहा खूप रांगा लागल्या आहे. आणि आज नववी माळ आहे आईची, तर पाहू शकता सर्व भाविक भक्त दर्शनासाठी आईच्या आतुरतेने रांगेत उभे राहून दर्शनाची आस लागली आहे सर्वांना. आणि शेजारीच पहा दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे, दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे. आणि त्यानंतर हे पाहू शकता आपण, हे बघा अशा पद्धतीने भरपूर अशी गर्दी आहे आणि महिला भाविक पुरुष वर्ग सर्व आहे. पाहू शकतो आपण आईचं मंदिर, भरपूर अशा प्रमाणात गर्दी आहे. या ठिकाणी सभा मंडप आहे आणि एवढ्या उत्साहामध्ये भाविक भक्त आईची आस लागली आहे दर्शनासाठी, रांगेत उभे राहून शांतपणाने दर्शन चाललं आहे सर्वांचं. त्यानंतर आपण पाहू शकतो हा यमाई देवीचा जो आहे परिसर अगदी स्वच्छ नीटनेटका आहे.
विलास गवाळे 101 रुपये देणगी.
शेजारी महादेवाचं मंदिर आहे, पाहू शकता महादेवाचा नंदी.
धन्यवाद.
हा पहा परिसर यमाई देवीचा, भव्य दिव्य असा हा परिसर आहे. सर्व भाविक भक्त दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी बसतात. आणि ह्या ठिकाणी पहा मंदिर आहे. अशा पद्धतीने हे देवीचा परिसर खूप छान. हा बाहेर निघण्याचा मार्ग आहे.
पाहू शकता आतमध्ये गाभारा. या ठिकाणी आणि आलेल्या सर्व भाविक भक्तांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन.
दीदी कुठे आहे? दीदीला बोला तिथं बसायला.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हा क्लिअर निघल.